नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत कोकणातील धामापूर या निसर्गसंपन्न गावामधील सुमारे 475 वर्षांचा इतिहास लाभलेल्या सुंदर अशा श्री भगवती देवी मंदिराला. हे पुरातन मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं असून गाभाऱ्यातील देवी भगवतीची चतुर्भुज मूर्ती महिषासूर मर्दिनीच्या रूपात दिसते, ज्यात शिव आणि शक्तीचा मिलाप आहे. मंदिराला लागूनच अतिशय सुरेख तलाव आहे. असं म्हणतात की फार वर्षापूर्वी ज्याच्या घरी लग्न समारंभ असेल ती व्यक्ती लग्नाच्या आदल्या रात्री फुलांनी बनवलेले दागिने एका परडीत घालून तळ्यात सोडत असे. दुसऱ्या दिवशी त्या परडीतील दागिने सोन्याचे झालेले असत. लग्न समारंभ आटोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते दागिने पुन्हा तळ्यात सोडले जात असत. मात्र एका व्यक्तीला दागिन्यांचा लोभ झाला आणि त्यांनी ते दागिने तळ्यात न सोडता स्वतःकडेच ठेवले. त्यावेळी देवीचा कोप होऊन ही प्रथा पुढे बंद झाली. तर मग तुम्ही कधी भेट देताय या पवित्र आणि ऐतिहासिक अशा मंदिराला?